हॅलो.
हां हॅलो, तुमचं हे वैष्णवी मेड सर्विस आहे का?
हां बोला. हो हो बोला.
काळेवाडीला आहे का?
हो हो.
तर आम्हाला आहे ना गावाला राहायला एखादी मेड हवी होती चोवीस तासासाठी.
कुठे हवे?
घोडेगाव.
घोडेगाव.
हां.
काय भेटेल ना मॅडम, काय कामासाठी हवे?
हां, आता बघा सगळं करायचं म्हणजे धुणं, एकच माणूस आहे फक्त.
हं हं.
टू बी एच के, छोटी आहे दुसरी रूम, म्हणजे आपलं मंदिरासारखी आहे.
हं. हं हं.
हॉल आहे, किचन आहे, दोन माणसांचा स्वयंपाक, म्हणजे त्या तिथेच राहणार ना, तर त्यांचा स्वयंपाक किंवा जे काय असेल जेंट्स लेडीज त्यांचे कपडे, भांडी, फरशी, कारण ते चालते फिरते आहेत, बेड पेशंट नाही आहेत.
हां. हां हां.
त्यांना सोबत, एल्डर आहेत ना सोबत.
म्हणजे मेल फिमेल कोण आहे?
मेल आहेत, मेल आहेत, पण आमच्या शेजारी घर आहे दुसऱ्या सासूबाईंचं, म्हणजे लेडीज आहेत तिथं तीन चार त्यांच्यासोबत.
मेल आहेत. हां हां. हां हां.
असं काही नाही आहे की त्या एकटंच घर आहे असं नाही आहे, तिथं तीन चार लेडीज आहेत राह शेजारी राहायला.
हां हां. हां हां.
तर साधारण आपल्याला काय म्हणजे रेंज काय मला माहीत नाही आता, कारण आम्ही पहिल्यांदाच बघतो आहे. तर शेतातल्या बायका यायच्या त्या फक्त काम करून जायच्या, आत्ता आपल्याला फक्त सोबत हवी आहे.
हं, हं.
आणि दुसरं असं की त्या शेतात पण जर काम करायला इच्छुक असतील तर त्यांना त्याचा रोजगार वेगळा मिळेल असं.
ओके, ठीक आहे मॅडम, मी पाहतो घोडेगावसाठी कोणी तयार आहे, तुम्हाला कॉल करतो.
म्हणजे बाबा आता कांदे.
तरी रेंज बा पुण्यामध्ये रेट बावीस हजार चालू आहे.
हो, पण साधारण एवढा
हो, पर मंथ सॅलरी तेवढीच चालू आहे.
नाही ना, थोडं कमीवालं नाही का कोणी? कारण खाणं पिणं पण आहे ना आणि आपण.
तुम्ही सांगा बजेट, कुणी असेल तर सांगतो.
हां, एवढं नाही आमची कॅपॅसिटी दादा, बघा मग तेवढं.
किती आहे?
आमचं काय दहा बारा, म्हणजे दहाच्या पुढे बारापर्यंत.
बारा.
आणि मग तिला परत वर्षाला आपण बाबा कपडा लत्ता देऊ शकतो ना, असं करू शकतो.
हं, हं.
तर ते खाणं पिणं पण त्याच्यातच आहे ना, खायला प्यायला लागतातच की हो पैसे. आता एक एकदा मेस लावायचं दोन हजार, म्हणजे असं नाही मला म्हणायचं, खाणं पिणं आम्ही काढत नाही, आम्ही शेतकरी लोक आहे, पण खाणं पिणं आलं, राहणं आलं, म्हणजे आंघोळीचं पाणी आता बघतोय ना आपण बाकीकडं, म्हणून म्हटलं की त्या रेंजमध्ये असलं तर कोणी सांगा.
हो बरोबर आहे. हं, हं. हं, हं. बरोबर. हं. ठीक आहे, चालेल मॅडम, मी पाहतो कोण आहे का.
पुण्याचं आहे ना तुमचं, काळेवाडीचं आहे ना तुमचं?
हो, काळेवाडीत.
मी ह्याच्यावर शोधलं गुगलवर,
हं, हं. बरोबर.
पहिल्यांदाच तुमच्याशी संपर्क आहे माझा.
हं, हं.
आम्ही काय असंच माउथ टू माउथ बघत होतो, पण आम्हाला काही भेटली नाही, मग शेवटी गुगलवर टाकावं म्हटलं. आणि थोडं जरा असं नाही का, हां, ज्याला कोणी नाही बाबा, बाबा तिला आता दूरदूरचे नातेवाईक असते तर ती भेटायला पण जाऊ शकते, असं नाही की आम्ही तिला फार डांबूनच ठेवणार आहे, असं नाही, फ्री आहे वातावरण एकदम.
ठीक आहे मॅडम, मी पाहतो. हां. हं, हं. हं, हं. चालेल मॅडम, मी पाहून फोन करतो.
खूप काम नाही आहे, खूप काम नाही आहे तिथे, एवढं मात्र विश्वास आहे माझा. म्हणजे बघा तुम्ही त्याच्यावर, खूप काम नाही आहे, दोन माणसांचं काय काम असणार आहे, कारण आजोबा एकदा सकाळी खाल्लं ना की डायरेक्ट संध्याकाळी पण जेवत नाहीत कधी कधी, असं आहे.
हां हां. हं, हं.
बघा मग कोणी भेटलं तर मला.
ठीक आहे, चालेल, मी पाहतो, तुम्हाला कॉल करतो या नंबर.
हां चालेल.
हं? चालेल मॅडम, धन्यवाद.